नमस्कार, मी अरमान पठाण. आपण बघत आहात SHARP NEWS. आपलं शहर, आपलं गाव, आपली बातमी आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी SHARP NEWSची टीम नेहमीच कार्य करत असते.
मालेगाव शहरात नाशिक जिल्ह्यात अतिशय महत्त्वाचं आणि जिल्ह्यानंतर 2 नंबरचं असलेलं या मालेगाव शहरातील पोलीस परेड ग्राउंडवर शासकीय ध्वजारोहण सालाबादाप्रमाणे आज स्वातंत्र्यदिनी या ठिकाणी संपन्न झालं आहे. नैसर्गिक संकटामुळे, पावसामुळे तसं बघितलं तर सध्या मालेगाव तालुक्यात दुष्काळी परिस्थिती आहे, परंतु कालच 14 ऑगस्टला अल्प प्रमाणात थोडाफार पाऊस मालेगाव शहरात पडला आणि त्यात हे पोलीस परेड ग्राउंड ज्या ठिकाणी शासकीय ध्वजारोहण होतो या ठिकाणी सगळीकडे चिखलाचं साम्राज्य पसरलेलं आहे. मालेगाव शहर हे अतिशय संवेदनशील आणि ह्या संवेदनशील शहरात गंगा जमनी तहजीब नांदते. मालेगाव शहरातल्या या ग्राउंडवर रमजान ईदची, बकरी ईदची व इतर महत्त्वाचे कार्यक्रम होतात. या ठिकाणी ईदगाह मैदानही याला म्हटलं जातं. या मैदानाच्या संदर्भात सार्वजनिक बांधकाम विभागाने काही वर्षापूर्वीच या ठिकाणी 3-3.5 वर्षापूर्वी जॉगिंग ट्रॅकची निर्मिती करण्यात आली होती. अति करोडो रुपये खर्च करून या उद्यानात एक जॉगिंग ट्रॅक करण्यात आला, त्याचं आम्ही आनंदाने स्वागत केलं. परंतु नियोजनाअभावी या ग्राउंडमधलं पाणी बाहेर काढण्याची व्यवस्था आजपर्यंत होऊ शकली नाही. त्यामुळे थोडाफार पाऊस आला तरी या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर तलाव मैदान अशी परिस्थिती या ठिकाणच्या ग्राउंडची झालेली मला वाटतं करोडो रुपये खर्च करून दरवर्षी वाळू टाकण्यासाठी 20-20, 25-25 लाख रुपये खर्च करून या ग्राउंडचा चेहरा मोहरा बदलण्यात मनपा प्रशासन असेल, सार्वजनिक बांधकाम विभाग असेल आणि लोकप्रतिनिधी असतील, हे संपूर्णतः अपयशी ठरले आहेत.
उन्हाळ्यात या ठिकाणी मैदान पावसाळ्यात तरण तलाव आणि उन्हाळ्यात या ठिकाणी मैदान अशी परिस्थिती या ठिकाणच्या ग्राउंडची झालेली आहे.
मला वाटतं स्वातंत्र्य दिनाच्या पार्श्वभूमीवर देखील यांना या ठिकाणी ध्वजारोहण करण्यासाठी उत्तम जागा असावी असं वाटत नाही आणि हा इनडायरेक्टली राष्ट्रध्वजाचा या स्वातंत्र्य सैनिकांचा अपमान आहे असं मला या ठिकाणी म्हणावं लागेल. मला वाटतं सार्वजनिक बांधकाम विभागाने या संपूर्ण ग्राउंडला मुरुम भराव करून, मुरुम फिलिंग करून एक उतार देत आणि पाणी काढण्याची व्यवस्था करत हे कायमस्वरूपी अतिशय दर्जेदार या ठिकाणचं उद्यान मैदान व्हावं आणि पोलीस प्रशासनाने या ठिकाणचं बकालीकरण संपवावं अशी विनंती मी करत आहे. कारण हा सातबारा उतारा पोलीस प्रशासनाच्या मालकीचा आहे. पोलीस प्रशासनाने यावर कारवाई करावी अशी अपेक्षा या ठिकाणून मी व्यक्त करतो.